मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल गोड डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे नारळाची वडी. चला तर मग आता पुढे गणपती आहेत, आता रक्षाबंधन आहे, गणपती स्पेशल किंवा रक्षाबंधन स्पेशल आपण एक अशी स्वीट डिश करूया, तीही अगदी अचूक प्रमाणात आणि सोप्या मेथडने. चला तर मग वेळ न घालवता एकदम क्रीमी टेक्स्चरची आपण पाहणार आहे नारळ वडी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे आपण नारळ वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे ज्या वाट्या दिसतात त्याच वाटीच्या मापाने आपण सगळं साहित्य घेतलं आहे. तर पहा, या वाटीच्या मापाने इथे मी तीन वाटी खोबऱ्याचा चव घेतला आहे. पहा, इथे त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही ते साखरेचाही वापर करू शकता. आणि त्याच वाटीच्या मापाने इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. इथे पहा, तीन ते चार चमच मिल्क पावडर घेतले आहे. तिथे गार्निशिंगसाठी पिस्ते घेतले आहेत कट करून. तिथे मी दोन चम्मच तूप घेतलं आहे आणि तिथे फ्लेवरसाठी इलायची पूड घेतली आहे. आता इथे तुम्ही फ्लेवरसाठी सॉरी गार्निशिंगसाठी गुलाबाच्या पाकळ्या घेऊ शकता, बदामाचे काप घेऊ शकता, आवडत असेल तर काजूचे काप घेऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी पसरट पॅन घेतला आहे आणि त्या गॅस चालू करून घेते. आता इथे पॅन आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन इथे तापला आहे आणि त्यामध्ये घालून घेऊया एक चम्मच भर तूप आणि त्यावरती लगेचच आपल्याला घालून घ्यायचं आहे नारळाचा चव. आता इथे मी नारळ फोडून त्याची बाहेरची जी काळी हे असते ती काढून छान असा किसून मग मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता इथे दोन ते तीन मिनटं आपल्याला तुपावरती नारळ भाजून घ्यायचा आहे. पहा, पसरट भांड्यामध्ये सगळीकडे पसरला जातोय. दोन ते तीन मिनटं इथे गॅसची फ्लेम हाय आहे, हाय फ्लेमवरतीच भाजून घेते मी, पण पटपट हात हलवायचा, थांबायचं नाही, नाहीतर ब्राऊन पडू शकतं एखादा, मग तो दिसायला छान नाही दिसत. तर दोन ते तीन मिनटं मी असंच भाजून घेणार आहे, थोडासा हलका होईपर्यंत.
तर पहा, इथे तुपावरती दोन ते तीन मिनिटांसाठी मी छान असा भाजून घेतला आहे. आता यामध्ये घालून घेऊया अर्धा कप दूध. तर पहा, यामध्ये इथे मी दोन वाटी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही इथे जेवढं प्रमाण आहे तेवढेही घेऊ शकता, पण इतकी गोड आणि तेवढी कडक बर्फी नको आहे, म्हणून मला एकदम अशी क्रीमी टेक्स्चरची हवी आहे. म्हणून इथे मी तीन वाटी खोबऱ्यासाठी दोन वाटी साखर वापरली आहे. इथे तुम्ही तीन वाटीचाही वापर करू शकता, पण शक्यतो मी सांगेल की ह्या मेथडने एकदा करून पहा आणि खाऊन पहा, एकदम क्रीमी आणि सॉफ्ट अशी होते. हे छान असं मिक्स करून घेऊया आणि याचमध्ये घालून घेऊया मिल्क पावडर, तेही छान असे मिक्स करून घेऊया. एक मिल्क पावडरनी छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, जसं खवा खातो सेम तशी टेस्ट येते. आता इथे गॅसची फ्लेम मीडियम करते, झिरो आहे. आता पाहू शकता फ्लेम वाढवली की लगेचच आपला साखरेचा पाक आहे तो लगेच आटायला चालू होत आहे. इथे आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे पांढरी शुभ्र वडी दिसण्यासाठी, नाहीतर लगेच ब्राऊन कलर होतो. आता कंटिन्यू इथे हलवत राहायचं आहे. इथे आपल्याला अजून पाच ते सहा मिनिटं लागू शकतात ह्या प्रोसेससाठी. तर पहा, इथे पाच ते सहा मिनिटं झाले आहेत आणि बऱ्यापैकी यामधलं पाणी आटलं आहे ते पाहू शकता. अजून याच्यामध्ये पाणी आहे जे तडतडलं जाते पहा. अजून इथे आपल्याला पूर्ण ड्राय करून घेण्यासाठी अजून इथे चार ते पाच मिनिटं जाऊ शकतात. किती छान असं कलर हे खूप छान दिसत आहे पहा. आता हे आपल्याला पूर्ण ड्राय करून घ्यायचे आहे. खूप स्मूथ झालं आहे पहा. आपण तूप वापरलं आणि इथे मिल्क पावडर वापरल्यामुळे एवढे छान असं क्रीमी दिसत आहे पहा. तीन ते चार मिनिटं असंच मिक्स करत राहायचं आहे. तर पहा, इथे छान असं ड्राय झालं आहे पहा. आता आपण चेक करूया. एका प्लेटमध्ये इथे थंड व्हायला काढलं आहे. तोवर गॅसची फ्लेम मी बंद करते, ते थंड होईपर्यंत.
तर पहा तयार झाले का पहा, खूप छान असं मिक्स होत आहे, अजून गरमच आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी प्लेटला तूप लावलं आहे आणि त्यामध्ये काढून घेऊया. आणि आता हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. मी स्पॅच्युलेनेच थापते. वीस ते पंचवीस मिनटं असंच थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे वडी गरमच आहे तोवर आपण छान असे कट देऊन घेऊया. तर इथे पहा, मला जेवढी साईज हवे तेवढी मी कट करून घेतली आहे साईज. तर पहा इथे थंड झाले आहे बऱ्यापैकी आणि आता आपण काढून बघूया. तर स्पॅच्युलानेच काढते मी. इथे मी प्लेटमध्ये काढते. तर पहा सुरुवातीचे मी काढून घेतले आहेत आणि आता यामध्ये स्पॅच्युला घालून इथे आपण बटर पेपर वगैरे काही घातलं नाही आहे, तर अशा काढून घेऊया. इथे ट्रेवरती अगदी हलक्या हाताने खूप छान झालेत पहा. इथे मी तर पहा खूप छान अशी आपली वडी झाली आहे. आणि आता यावरती मी थोडीशी घालून घेते इलायची पूड. ज्या वेळेस आपण ट्रेमध्ये काढत असतो वडी तेव्हाच इलायची पूड घालून घ्या. आणि त्यावरती पिस्त्याचे काप, आवर्जून पिस्त्याचे काप घाला, वडी खूप छान दिसते. गुलाबची पाकळी टाकते, पहा किती छान दिसते. इथे मी ओलाच गुलाब आहे, वाळलेल्याही पाकळ्या भेटतात गुलाबच्या. पहा खूप छान. जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की कशी झाली होती रेसिपी. हे अचूक प्रमाण आहे आणि परफेक्ट रेसिपी करण्यासाठी हे प्रमाण फॉलो करा, म्हणजे खूप छान अशी तुमची ही वडी होईल.